अनेक जण चार्ज झालेला मोबाईल पिनपासून वेगळा करतात, पण अडॅप्टरचं बटन चालूच असतं. रिमोटनं टी व्ही बंद केला जातो, पण विजेचं मुख्य बटन बंद केलं जात नाही. ए सी, पंखे याबाबतही बऱ्याचदा असंच असतं. जरी ते उपकरण बंद असलं तरी विजेचं बटन चालू असेल तर थोड्याफार प्रमाणात वीज वाया जातेच आणि त्याचं बिल तुम्हाला भरावंच लागतं. त्यामुळं कोणत्याही उपकरणाचा वीज पुरवठा बंद करण्यासाठी त्याचा स्विच म्हणजेच बटन बंद करण्याची सवय लावून घ्या, कारण त्यातून तुमचे पैसे आणि ऊर्जासुद्धा वाया जातीये. एका किरकोळ वाटणाऱ्या पण महत्त्वाच्या विषयाबद्दल बी न्यूजचं विशेष वृत्त.
आपण मोबाईल चार्जिंगला लावतो, मग मधूनच मोबाईल पिनपासून वेगळा करतो, पण लाईटचं बटन चालूच असतं. आपल्याला वाटतं चार्जिंग होत नसल्यानं लाईट बिल वाढायचा प्रश्नच नाही. अनेक घरी रिमोटनं टीव्ही बंद केला जातो, पण लाईटचं बटन म्हणजे पॉवर सप्लाय चालूच असतो. हाच प्रकार मिक्सर, कम्प्युटर, लॅपटॉप याबाबत सुद्धा होतो. संबंधित उपकरण चार्ज झालं तरी बटन बंद केलं जात नाही आणि उपकरणाचा वापर होत नसला तरी लाईटचं बटन चालूच असतं. कधी आळस म्हणून तर कधी अज्ञानामुळं घरोघरी हे प्रकार पाहायला मिळतात. पण अशा वेळी तुम्ही चूक करताय, कारण साधा पाच वॅटचा मोबाईल चार्जर दिवसभर चालू राहिला तर एक वॅट ऊर्जा वाया जाते. त्यामुळं वर्षभरात तीनशे पासष्ट वॅट ऊर्जा वाया जाते. सहा रुपये एका युनिटची किंमत गृहीत धरली तरी वर्षाला सुमारे दोन हजार रुपयांची वीज वाया गेलेली असते. टीव्ही, पंखा, एसी बंद आहे, पण पॉवर सप्लाय चालू आहे. स्विचवर लाल इंडिकेटर दिसतोय, पण तरीही त्याकडं दुर्लक्ष केलं जातं आणि त्यातूनच आपण वीज आणि पर्यायानं पैसे वाया घालवत असतो. महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनी म्हणजे महानिर्मितीनं याबद्दलची माहिती दिली आहे. एक किलोवॅट विद्युत ऊर्जा वातावरणामध्ये एक पाऊंड कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करते. त्यामुळं केवळ मोबाईलच्या चार्जरमधून लाखो किलोवॅट ऊर्जा जगभर वाया जातीये आणि त्यातून हवेचं एक प्रकारे प्रदूषण होतंय. युरोपियन देशांनी त्यावर उपाय म्हणून एक वॅट धोरण अवलंबलं आहे, कारण ऊर्जा बचत हीच ऊर्जा निर्मिती सुद्धा असते. त्यामुळे उगीच सरसकट लाईटचं बटन ऑन ठेवण्यात शहाणपणा नाही, उलट नुकसान आहे. कारण थेंबे थेंबे तळे साचे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा प्रत्येक वॅटद्वारे वीज वाचे हे पण लक्षात ठेवा.